सलग सुट्ट्या आहेत, त्याच्यामुळे कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिराबाहेर गर्दी झालेली आहे. अंबाबाईच्या दर्शनासाठी अनेक भाविक संपूर्ण राज्यभरातून कोल्हापुरात दाखल होत आहेत. ही सध्या कोल्हापुरातली दृश्य आपण बघतोय. भाविकांची किती मोठी रांग लागलेली आपल्याला दिसतंय. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावलेल्या आहेत. भवानी मंडपातून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत भाविकांची ही दर्शन रांग लागल्याचं पाहायला मिळतंय. प्रतिनिधी शेखर पाटील यांच्याकडून आणखी अपडेट्स घेऊयात. शेखर, कुठपर्यंत ही भाविकांची लांब रांग गेलेली आहे? साधारण किती वेळ लागतोय दर्शनासाठी?
रिद्धी, आपण पाहिलं तर गेल्या 2 ते 3 दिवसांपासून खरं तर सलग सुट्ट्या आहेत आणि त्याचाच आनंद जो आहे तो पर्यटक तसंच भाविक जे आहे ते घेताना पाहायला मिळत आहेत. 3 दिवसांपासून kolhapur अक्षरशः गजबजलेलं पाहायला मिळते आणि आज देखील आई अंबाबाईच्या दर्शनाला मोठी रांग देखील आता भाविकांनी लावल्याचं पाहायला मिळते. जवळपास 2 ते 3 तास दर्शनासाठी लागत आहेत. आजची ही रांग जर बघितली तर अंबाबाई मंदिरातून भवानी मंडप आणि भवानी मंडपातून ही बाहेर शिवाजी चौक पर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. त्यामुळं नक्कीच काल 2 दिवसांपासून जी गर्दी होती त्यापेक्षाही जास्त गर्दी आज सोमवार देखील सकाळपासून पाहायला मिळते. आज सकाळपासून हजारोंच्या संख्येनं भाविकांनी दर्शन घेतले आणि आजचा हा सुट्टीचा दिवस देखील नागरिक आणि भाविक जे आहेत ते कोल्हापुरात येऊन साजरा करताना पाहायला मिळतात. आई अंबाबाईचं दर्शन घेतात. त्यामुळे नक्कीच आज देखील भाविकांची सुट्टीच्या निमित्तानं मोठी गर्दी असेल अशी शक्यता रिद्धी आहे.
जी जी शेखर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.